नमस्कार, एस न्यूजच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. लोकसभा निवडणुकीसाठी कोल्हापूर जिल्ह्यात आज सरासरी सुमारे शहात्तर टक्के मतदान झालं. मतदानाची अधिकृत आकडेवारी रात्री उशिरा समजणार असून कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही मतदारसंघात सायंकाळी पाच वाजेपर्यंत पासष्ट टक्के मतदानाची नोंद झाली होती. जिल्ह्यातील दोन्ही लढती राज्यातील हाय व्होल्टेज लढती मानल्या जात आहेत. कडाक्याच्या उन्हातही मोठ्या संख्येनं मतदार घराबाहेर पडले होते. मतदानाचा वाढलेला टक्का प्रस्थापितांना धक्का देणार की तारून नेणार याची उत्सुकता निकालापर्यंत कायम राहणार आहे.
उन्हाच्या कडाक्यातही मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदानाचा हक्क बजावला. सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत जिल्ह्यात झालेल्या मतदानाची अधिकृत आकडेवारी अद्याप मिळाली नसली तरी पाच वाजेपर्यंत मिळालेल्या आकडेवारीवरून मतदानाची वेळ संपेपर्यंत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात एकाहत्तर टक्के आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सत्तर टक्के मतदानाची नोंद झाल्याचा अंदाज आहे. शहरासह ग्रामीण भागातील मतदान केंद्रांवरही आज सकाळपासून मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. दुपारी तीन वाजेपर्यंत सरासरी त्रेपन्न पूर्णांक त्रेसष्ट टक्के मतदान झालं होतं. उन्हाच्या तडाख्यात मतदारांनी दाखवलेला उत्साह वाखाणण्यासारखा होता. नोकरी व्यवसायासाठी जाणाऱ्या मतदारांनी सकाळी पावणेसात वाजल्यापासूनच मतदान केंद्राबाहेर रांगा लावल्या होत्या. सदर बाजार, जुना बुधवार पेठ, कसबा बावडा, तपोवन मैदान, पाचगाव आणि जवाहरनगर या शहरातील मतदान केंद्रांसह जिल्ह्याच्या दुर्गम भागातील मतदान केंद्रांवर सुद्धा भर उन्हात मतदानासाठी रांगा लागलेल्या दिसत होत्या. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्रांवर यावर्षी पंधरा प्रकारच्या अत्यावश्यक सुविधा पुरवण्यात आल्या होत्या. शिवाय मतदान केंद्रांबाहेर महिलांसाठी स्वतंत्र रांगेची व्यवस्था देखील करण्यात आली होती. आदर्श मतदान केंद्र, सखी मतदान केंद्र या केंद्रांनी तसंच पाळणाघराच्या व्यवस्थेनं मतदारांचं लक्ष वेधून घेतलं. सकाळी सहा वाजल्यापासूनच मतदान केंद्रांबाहेर राजकीय पक्षांचे पदाधिकारी, समर्थक थांबून होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मतदान केंद्राच्या परिसरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही लोकसभा मतदारसंघात काटाजोड लढती बघायला मिळाल्या. दोन्ही मतदारसंघांमध्ये चुरस असून कोल्हापूर जिल्ह्यात राज्यातील सर्वाधिक मतदानाची नोंद झाली आहे. मतदानाची ही आकडेवारी अंदाजे असून यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. राज्यात सर्वाधिक मतदानाची नोंद करणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघांमध्ये वाढलेला मतदानाचा कौल कुणाच्या बाजूने राहणार याबद्दल उत्सुकता लागून राहिली आहे. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून प्रबोधनात्मक विविध उपक्रम राबवले जात होते. लोकशाही मजबूत करण्यासाठी हे आवश्यकच होतं. यावेळच्या निवडणुकीत मतदारांमध्ये उत्साह जास्तच दिसून येत होता. सेलिब्रिटींबरोबरच अनेक वयोवृद्धांनी, दिव्यांग बांधवांनी तसेच तृतीयपंथीयांनी आज आपला मतदानाचा हक्क बजावला. इचलकरंजीत एका मतदान केंद्रात पंधरा तृतीयपंथीयांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदानासाठी ते सर्वजण एकत्रित आले होते.
हातकणंगले मतदारसंघातल्या इंगळी मतदान केंद्रावर श्रीमंती दादा कणीरे या एकशे एक वर्षीय वृद्धेनं आपला मतदानाचा हक्क बजावला. पन्हाळा तालुक्यातील वारणानगर इथं ब्याण्णव वर्षीय यशोदा काळे यांनी मतदान केलं. तर कोल्हापुरातल्या राजारामपुरीत राहणाऱ्या सरलाबाई गणपतराव लिंगरस यांनी वयाच्या शंभराव्या वर्षी कोरगावकर हॉलमधल्या मतदान केंद्रात जाऊन मतदानाचा हक्क बजावला. उन्हाचा त्रास जाणवत असतानाही या सर्व वयोवृद्धांनी मतदानाचा हक्क बजावून आपला उत्साह दाखवला. वयोवृद्धांबरोबरच दिव्यांग बांधवांमध्येही मतदानासाठी मोठा उत्साह दिसून येत होता. अनेक दिव्यांग बांधवांनी इतरांच्या मदतीनं किंवा व्हीलचेअरवरून येत आपला मतदानाचा हक्क बजावला.